हर चीज़ के पीछे कोई कुर्बानी होती है, तो ये कुर्बानी को हमारे जो केराम साहब ने उन्होंने कुर्बानी को हमारे कबूल करके हमारे ऊपर तरस खा के सारे लोगों को कुर्बानी को देके इतनी बड़ी निधि इस्लापुर सर्कल के अंदर पहली बार मिली। आज तक कोई जो है सो इतनी बड़ी निधि, इतना बड़ा आंकड़ा जो है सो पैसों का आज तक किसी ने मंजूर नहीं किया। और हमारे अल्पसंख्यक जो मुसलमान भाइयों के उनके ऊपर अभी तक किसी ने जो है सो ऐसा हाथ नहीं रखा, जो पहली बार आज इतनी बड़ी निधि इस्लापुर सर्कल के अंदर केराम साहब ने दी है। मैं उनका बहुत बहुत शुक्रगुजार बंदा हूँ।
माननीय भीमराव केराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लापूर स्मशानभूमी या बांधकामासाठी प्रथम पंचवीस लाख रुपयाचं आम्हाला निधी उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आम्हाला एक रस्ता नव्हता, रस्ता पण उपलब्ध उपलब्ध करून दिला केराम साहेबांनी. एकूण निधी आमच्या या स्मशानभूमीला साहेबांनी पस्तीस लाख रुपयाचा दिलेला आहे. तरी साहेबाचे आभार मानतो आम्ही.
ते आमदार येऊन गेले, एवढी निधी आजपर्यंत कोणी आम्हाला उपलब्ध करून दिले नाही. तरी केराम साहेबांनी आम्हाला पस्तीस लाख रुपये निधी देऊन त्यांनी आमच्यावर खूप खूप मेहरबानी केली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो.
आमदार साहेबांनी आमच्या सगळ्याच्या आग्रहाला मान देऊन हे काम उपलब्ध करून दिले दिल्याबद्दल धन्यवाद.